रामकृष्ण आणि ऐका लक्षात घ्या हे जे झाडे या झाडाचं नाव आहे नांदरू हे झाड तुकाराम विजयच्या दिवशी दिवसाभरा अजून पाच मिनिटांनी आपोआ बनलं जात म्हणजे फाल्गुन वतीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत्रास त्या दिवशी हे झाड देऊन पाच मिनिटांनी आपोआवा पाहिलं जातो आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पंडुरंगाची मूर्ती हे पंढरपुरावर देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टाने इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी एक महिलावरती यावं परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम भतानी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले तिथले ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाल की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आणि इथना एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो म्हणणारा डोंगर इथना तीन मैला आहे आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतल्या नाहीये इतिहास सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी जंगनाडांसाठी कसे आले संताजी जंगनाडे म्हणजे तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागगाहून जर मी वारलो याला वारले वारले तर माझ्या दियाला बुकमाती करायला तुम्हाला यावं लागेल माग ते वारले जात वारल्याच्या नंतर तिथले गवतरी म्हणजे गाव आहे सुदुंब्र म्हणून तर तिथले गौकरी गड्डा वगैरे खणतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काय गाडले जात नाही अपुआपर्यला ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंदळभर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात तसेच ते निळपर आहे नगर जिल्हा पाटने तालुका पिंपळणार ते इथं येतात इथं आलेच्या नंतर असतात तर त्यांचं असं म्हणणं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी रंगणांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाही या मेबे त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झालेच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्रथिला वाचून येला शिका निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा धावा करतस मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे निळोपार पांडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम प्रसादला वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी वर्ण येते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारणे तर इंद्रा ते इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात रंगा पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम भेट होते बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवाद्या करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे शेवटचा जाते नाहीये असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगा विनंती माझी वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो अंतक्कडे विठू अम्मासी पावला कुणी स्वयं झाला गुप्त तुका बोला तुकाराम महाराज